आजोबा, आपलं नाव सांगा.
गुडघ्यान पोट दुखतंय आणि
कधीपासून दुखतंय गुडघे?
कंबर पिढ्या दुखते. बी बीपीच्या गोळ्या ह्या बाया दिलत्या गेल्या वेळेस.
गुडघे कधीपासून दुखतायत?
आणि गुडघ्याला चोळायची एक बाटली द्या, डोळ्याचा ड्राप द्या एक, पोटाच्या गोळ्या.
बर.
आजोबा, नाव सांगा आपलं.
परसराम गंगाराम नानखिले, गणेगाव.
गाव कोणतं? बरं, किती वर्षापासून येतं आपण या हॉस्पिटलमध्ये?
इथं आता पाच सहा वर्ष झाले.
बरं, आपल्याला या हॉस्पिटलमध्ये सेवा चांगली मिळते की नाही मिळत?
हा, चांगले.
का औषधं कमी आहेत, काय हाकलून देण्यात येतं का चुकीचं?
नाही नाही, काय नाही, सगळे पद्धतशीर होते.
नक्की?
नाही.
खूप छान प्रतिक्रिया दिली आपण. मांडवगण फराटा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये
गोळी वगैरे खाताय का बीपीची गोळी खाल्ली का आज सकाळी?
ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून आपल्याला ही मिळालेली प्रतिक्रिया व हा मिळालेला अभिप्राय.
नाही, हे संपलं होतं परवा दिवशी. ते काय आणायला नव्हतं, तुम्ही मला आणला आता.